ही दिवाळी पहिल्यांदाच विधानसभेत पोहोचलेल्या सत्ताधारी आमदारांसाठी जास्त गोड ठरली. Mahayuti च्या नवनिर्वाचित 54 आमदारांवर सरकारनं निधीची खैरात केली. विकास कामांसाठी प्रत्येक आमदाराला 5 कोटी असा 54 आमदारांसाठी 270 कोटींच्या निधीला सरकारनं मंजुरी दिली. आमदारांना दिलेले 5 कोटी ही लाच आहे अशी टीका आता विरोधक करतायत. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ही मोर्चे बांधणी म्हणून याकडे बघितलं जात आहे. पाहूया. निवडणुका म्हणजे सगळा पैशाचा खेळ. सगळी सोंग आणता येतात पण पैशांचं सोंग आणता येत नाही अशी वाक्य आपण नेहमी ऐकतो आणि ही वाक्य किती तंतोतंत खरी आहेत हे कोणताही राजकारणी तुम्हाला खाजगीत सांगेल. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या आधी सरकारनं मोठा निर्णय घेतला. पहिल्यांदाच आमदार झालेल्यांना मतदारसंघातल्या विकास कामांसाठी प्रत्येकी 5 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. पण हा निधीरूपी दिवाळी बोनस मिळालाय तो Mahayuti तल्या आमदारांना. Mahayuti तल्या तिन्ही पक्षांच्या 54 नवीन आमदारांना 270 कोटींचा निधी मिळणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निधी वाटप होत असल्याचा आरोप विरोधक करतायत. आमदारांना दिलेले 5 कोटी ही लाच आहे असा घणाघात ठाकरेंचे खासदार Sanjay Raut यांनी केला. राष्ट्रपतींनी दखल घ्यावी असं हे प्रकरण असल्याचा विश्वास राऊतांनी व्यक्त केला.
ही लाच आहे. 5 कोटी रुपये ही लाच आहे. मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही. आपापल्या आमदारांना दिलेले 5 कोटी ही एक प्रकारे लाच आहे. यातून किती विकास कामं होतील हे माहीत नाही, पण कमिशनबाजी नक्की होईल. विरोधी पक्षाच्या आमदारांना आणि त्यांचे मतदारसंघ कोरडे ठेवायचे हे घटनाबाह्य कृत्य आहे. हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे.
राऊतांच्या आरोपांना दुजोरा देत काँग्रेसचे आमदार सरकारवर तुटून पडले. पैसा फेको तमाशा देखो अशी नीती असल्याचा घाव प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Satpal यांनी घातला.
मला वाटतं सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री शपथ घेतात की आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही. त्या शपथेला हरताळ फासण्याचं काम आता केलेलं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघात आमचा आमदार नाही तिथं निधी द्यायचा नाही. हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैव म्हणावं लागेल.
9.5 लाख कोटीच्या जवळपास कर्ज आत्ता राज्यावर आलेलं आहे. अशा स्थितीमध्ये पैसे नाही म्हणून सांगायचा आणि नवीन आलेल्या आमदारांना 5-5 कोटी रुपये द्यायचे आणि इतरांना वाऱ्यावर सोडायचं, तर हीच तर भारतीय जनता पक्षाची किंवा Mahayuti सरकारची जी काही ही चाल आहे. विरोधी आमदारांना पुढच्या दृष्टीनं की तुमको कुछ नहीं मिलेगा फिर विचार करो, त्याचं एक प्रलोभन आहे.
निवडणुका आल्यानंतर जो एक खेळ खेळला जातोय, पैसा फेक तमाशा देख, हा अत्यंत दुर्दैवी आहे. एकंदरीत काय तर सरकार तुपाशी आणि बाकीचे सगळे जे आहेत ते उपाशी आणि विशेष करून शेतकरी उपाशी, हे धोरण या सरकारचं आहे. पॅकेजचा पैसा मिळालेला नाही.
Girish Mahajan यांनी राऊतांना त्यांच्याच भाषेत उत्तर देत वाचाळवीर ठरवलं, तर Amit Satam यांनी राऊतांना राजकारणातल्या विदूषकांची उपमा दिली.
आता मी तेच म्हटलं, हे वाचाळवीर आहेत, त्यांच्याविषयी न बोललेलं बरं. आपणही सत्तेत होता, आपलेही मुख्यमंत्री होते, त्यावेळेला आपण काय केलं? उगाच वाचपाळ बडबड करू नका, फील्डवर जा, आता वेळ कमी आहे, 10-15 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल, तुमची ही बडबड ऐकून लोक तुम्हाला मतं देणार नाहीत.
महाराष्ट्राच्या राजकारणाचा विदूषक रोज काहीतरी बोलत असतो, त्यामुळे रोज बोललेल्या गोष्टीवरती काही प्रतिक्रिया देणं हे काही आवश्यक नाहीये. याच्यापेक्षा अनेक जास्त कन्स्ट्रक्टिव्ह गोष्टी आपल्याला चर्चा करण्यासाठी आहेत.
मोर्चे बांधणी त्या निवडणुकीसाठी नाहीच आहे. एरवी पैशाची अडचणी आहेत, परंतु पहिल्यांदा जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना सुरुवातच त्यांची आहे, त्यामुळे त्यांना काहीतरी सुरुवातीला विकास कामांना निधी मिळाला पाहिजे या हेतूने तो निर्णय घेता. बाकी सर्व कालांतराने सर्वांनाच निधी मिळणार आहे.
Mahayuti तील इतर दोन्ही पक्षांनीही म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीनं राऊतांवर टीका केली.
तर नवीन आमदारांचा हक्क आहे, ते पण आमचे सहकारी त्यांना नवीन आहेत. आता मागचे आम्ही इतके गेल्या वर्षी मंजूर करून ठेवलेत, आम्ही 5 वर्ष रोज उद्घाटन केली तरी ते अजून हे दिवस कमी पडतील आम्हाला, इतकी इतकी कामं आम्ही मंजूर करून ठेवलेली आहेत.
प्रत्येकाला विकास कामं करायची असतात आणि जर निधी दिला असेल, मला काही त्याची कल्पना नाही, पण दिला असेल तर कुणाच्या पोटात दुखतंय, कोणाला पोटशूळ उठलेला आहे?
Sanjay राऊतांचा आरोप आहे.
Sanjay राऊतांनी कशाला विधान लोकप्रतिनिधींच्या संदर्भात बोलावं? पाचच्या दाराने आलेला हा माणूस, यांनी निवडणुका लढणं, निवडणूक काय असते, मतदारांना कसं फेस करतात हे या भोंग्याला माहीत आहे का?
सत्ताधारी आमदारांना प्रत्येकी 10 कोटींचा निधी देण्याची योजना होती, मात्र लाडकी बहीणसारख्या योजना आणि अतिवृष्टीमुळे सत्ताधारी पक्षातील केवळ नवनिर्वाचित आमदारांनाच 5 कोटींचा निधी देण्यात येतोय. त्यामुळे इतर आमदारांमध्ये नाराजी सुद्धा असल्याचं सांगितलं जात आहे. ती दूर करण्यासाठी लवकरच निधी मिळण्याची शक्यता आहे. या निधी वाटपाकडे आगामी निवडणुका जिंकण्यासाठी Mahayuti ची मोर्चे बांधणी म्हणून बघितलं जात आहे. Bureau report, ABP Majha.